मुलांनी त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त वजन उचललं तर त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो. दप्तराच्या ओझ्यामुळं मणके, सांध्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. हे वास्तव असताना त्याकडं कानाडोळा करत विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं वाढतच आहे. चार किलोचं वजन पेलण्याची क्षमता असताना चार पट वजनाचं दप्तर पेलत बिचारे विद्यार्थी शाळा गाठत आहेत. मुलांच्या पाठीवरील दप्तराचं वजन कमी करण्याचे निर्देश शिक्षण विभागानं दिले आहेत. मात्र त्याचा विसर शालेय व्यवस्थापनाला पडलाय. शालेय विद्यार्थ्यांची क्षमता चार किलो वजन उचलण्याची असते, मात्र पाठीवर प्रत्यक्ष चार पट वजन घेऊन मुलं शाळा गाठत आहेत. शासन आदेशानुसार पहिली ते दहावी पर्यंतच्या शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तराचं वजन ठराविक असायला हवं. या आदेशाचं उल्लंघन झालं तर संबंधित संस्था आणि शाळेविरोधात कारवाई करण्याचे निर्देश यंत्रणेला दिले आहेत. वास्तविक कोणताही बदल घडवून आणायचा असेल तर सर्वांच्या सक्रिय सहभागाची नितांत गरज असते. दप्तराच्या ओझ्याचा विषय देखील त्याला अपवाद नाही. त्यामुळे या विषयाशी संबंधित सर्व घटकांनी या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. दप्तराचं ओझं कमी करावं या मुद्द्यावर शासनाच्या अधिकाऱ्यांपासून ते शाळा व्यवस्थापन आणि पालकवर्गाकडून सहमती असते. उपाययोजना करण्याची भाषाही केली जाते, मात्र प्रत्यक्षात काहीही साध्य होताना दिसत नाही. मुलांचं दप्तर उघडलं की त्यात पाठ्यपुस्तकं, वह्या, जेवणाचा डबा, पाण्याची बाटली, मुख्य विषयांची पुस्तकं, खाजगी प्रकाशकांची वर्कबुक्स, सर्व विषयांच्या वर्गपाठ, गृहपाठाच्या दोन दोनशे पानी वह्या, निबंधाच्या वह्या, कंपास पेटी, वेगवेगळ्या रंगपेट्या या गोष्टी दिसून येतात. या उलट मुलांना जर आवश्यक तितकंच साहित्य आणण्याची सक्ती केली तर त्यांच्या दप्तराचं ओझं निश्चितच कमी होऊ शकेल.